नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. राज्याच्या राजकारणात पुन्हा मोठा भूकंप होणार. ajit pawar मध्यरात्री अचानक दिल्लीत, नेमकं काय घडलं पाहुयात. काय आहे सविस्तर बातमी. सध्या राज्यात विधानसभा निवडणूक जवळ आली असून त्यामुळे राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आला आहे. अशातच आता ajit pawar यांच्या कालच्या धावत्या दिल्ली दौऱ्याचे पडसाद राज्याच्या राजकारणात उमटत आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मध्यरात्री ajit pawar यांनी यांच्या सहकार्यासह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. यामुळे ही भेट नेमकी कशासाठी होती याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसापासून ajit pawar आणि भाजपाचे नेते यांच्यात वाद सुरू आहे. अनेक नेते एकमेकावर टीकाही करत आहे. दिल्लीत या दोन्ही नेत्यांमध्ये खलबत्ती झाली. या बैठकीचा तपशील अजून बाहेर आला नाही. अजित पवारांसोबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे पण उपस्थित होते. रात्री एक वाजता ही भेट झाल्याने राज्यात अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. अचानक ही भेट झाली त्यामुळे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. दिल्लीत ही चर्चा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे चालली. इतक्या मध्यरात्री झालेल्या भेटीत काय घडामोडी घडली असेल या विषयाची उत्सुकता शिंगेला पोचली आहे. अवघ्या सात तासाच्या या दौऱ्याने राज्यात एकच चर्चा रंगली आहे. सध्या संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. दिल्लीत पण मोठ्या घडामोडी घडत आहेत. त्यातच आता मध्यरात्री ajit pawar यांनी त्यांच्या धावत्या दौऱ्याने घेतलेली भेट ही राज्यातील राजकीय घडामोडींना वेग देणारी आहे. रात्री एक वाजता अमित शाह यांची भेट घेतली. याबाबत ajit pawar यांनी कोणतीही माहिती दिली नाही. भाजपाचे काही नेते तसेच शिंदे यांचे नेते ajit pawar यांना निधी न दिल्याने नाराज आहेत. याबाबत ajit pawar यांनी देखील निधी नसल्याचे सांगितले असून यावर देखील नाराजी व्यक्त केली जात आहे. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली तर सकाळी आठ वाजता अजितदादा हे मुंबईत हजर होते. यांच्यासोबत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे पण उपस्थित असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.